बरं, दुसरं असं की ज्यावेळेस एम एस आर टी सीने भाडेवाढीचा निर्णय घेतला एस टीच्या, त्यावेळेला तुमचं स्टेटमेंट अजितदादांच्या नंतर आला. अजितदादा म्हणाले की असा काही प्रस्तावच आमच्याकडे आलेला नाही. म्हणजे जो वाद आम्ही महाविकास आघाडी सरकारमध्ये बघितला की शिवसेनेच्या काही आमदारांनी मंत्र्यांनी आरोप केला की आम्हाला निधीच मिळत नाही, आता तो नव्हे पण त्याच्या जवळ जाणारा वाद आता सुरू झाला आहे की अर्थ अर्थ खातं पुन्हा एकदा आता शिवसेनेला असहकार्य करणार का, आणि त्याच्यावरून आता प्रस्तावच आलेला नाही की इकडे सांगितलं आणि तुम्ही म्हणतात की भाडेवाढ मात्र ही योग्य आहे आणि ही पूर्वनियोजित आहे.
नाही, त्याचं असं झालं की वीस तारखेला अजितदादांना काही वृत्तपत्रांमध्ये आलेल्या बातम्यांच्या आधारे किंवा काही तुमच्यासारख्या चॅनलवर आलेल्या बातम्यांच्या आधारे पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा अजितदादांनी असं उत्तर दिलं की भाडेवाढी संदर्भात आम्हाला अजूनपर्यंत काही माहिती नाही, आपल्या आमच्याकडे ते प्रकरण आलेलं नाही आहे. त्यानंतर बावीस तारखेला ती बैठक जी तेवीस तारखेला सायंकाळी चार वाजता होती आणि त्या बैठकीचं सत्र असं आहे की त्या बैठकीमध्ये परिवहन खात्याचे सचिव आणि संबंधित विभागाचे प्रमुख असे तीन ते चार लोकांची ती समिती असते आणि त्या समितीमध्ये काही निर्णय घेतले जातात भाडेवाढीच्या संदर्भात. आणि तत्कालीन सरकारनं म्हणजे वीस वर्षापूर्वीच तो निर्णय झालेला आहे की त्यामध्ये लोकप्रतिनिधी कोणीही इन्व्हॉल्व नसतात, परंतु भाडेवाढ ती अपरिहार्य असते आणि ती अपरिहार्य भाडेवाढ ठरली की त्या समितीला ते अधिकार असतात आणि ती त्यांनी जाहीर केली. तेवीस तारखेला ती बैठक होती. चोवीस तारखेला मला सकाळी काही पत्रकारांनी फोन करून विचारलं की एस टीची भाडेवाढ पंधरा टक्के झाली आहे, तुम्हाला मान्य आहे का, तुम्हाला कल्पना आहे का त्याची? बोलो मला अजूनपर्यंत काही कल्पना नाही. मी ताबडतोब सकाळी साडेदहाच्या सुमारास संजय सेठी जे आमचे प्र प्रमुख आहेत त्यांना फोन करून विचारलं की मला चर कल्पना होती की काही प्रस्ताव तुमच्याकडे काल तेवीस तारखेच्या बैठकीत हे येणार होते, परंतु असं काही झालेलं आहे का आणि झाली असेल तर ती केव्हापासून? तर त्यांनी मला सांगितले की कालच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के भाडेवाढ करण्याचा, जी अपरिहार्य आहे, कारण तीस महिने आपण भाडेवाढ त्या संदर्भात केली नव्हती. टायरच्या किमती, डिझेलच्या किमती, सी एन जीच्या किमती आणि पगार जी कामगारांची देणी असतात ती, त्यामुळे हा निर्णय झालेला आहे. फक्त आम्ही पंचवीसला मध्यरात्री ती लागू करणार आहोत, त्यामुळे तोपर्यंत मलाही कल्पना नव्हती. आणि हकीम समिती जी होती त्या हकीम समितीनं वीस वर्षापूर्वीच तो निर्णय घेतलेला आणि तो निर्णय म्हणजे कलम सिक्स्टी एट टू अन्वये अधिकार दिलेले आहेत त्या समितीला भाडेवाढीचे. त्यामुळे ना मला कल्पना नव्हती, ना मुख्यमंत्र्यांना कल्पना होती, ना आमच्या अजितदादांना कल्पना होती. परंतु एक गोष्ट तेवढीच खरी की ही एस टीची दरवाढ ही मी जबाबदारी ती घेतली. दरवाढ अपरिहार्य होतं, कारण जर ती दरवाढ केली नव्हती तर दिवसाला तीन कोटीचं आमचा तोटा होता, जो नव्वद कोटी रुपये अंदाजे महिन्याला होता आणि तो जर असा सतत चालू राहिला असता तर एक ना एक दिवस एस टी बंद करण्याशिवाय पर्याय राहिला नसता, म्हणून ती भाडेवाढ करणं गरजेचं होतं.